कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील मेदनकरवाडी, तालुका खेड, पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ओळख श्री ज्ञानेश्वरीची या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंती दिनी आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षातील ज्ञानोत्सव उपक्रमात हरिनाम गजरासह जय हरी माऊली नाम जयघोषात सरपंच अमोल साळवे यांच्या हस्ते करण्यात आली. ओळख श्री ज्ञानेश्वरीची सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमात मेदनकरवाडी येथील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्री ज्ञानेश्वरी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. प्रशालेत श्री संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष सन 2024-25 या वर्षभरातील उपक्रमात उत्साही शैक्षणिक वातावरणात श्री ज्ञानेश्वरी जयंती दिनी श्री ज्ञानेश्वरी पूजन, श्री संत ज्ञानेश्वर महाराज प्रतिमा पूजन, श्री सरस्वती प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करीत उपक्रम शाळेत सुरू करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे यांच्या हस्ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज प्रतिमा प्रशालेस भेट देण्यात आली. सरपंच अमोल साळवे यांच्याकडे प्रशालेसाठी श्री ज्ञानेश्वरी सार्थप्रत, श्री ज्ञानेश्वरी पारायण प्रत तसेच शालेय मुलांसाठी 400 हरिपाठ वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच अमोल साळवे, उपसरपंच महेंद्र मेदनकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मेदनकर, पल्लवी भुजबळ, अमित मेदनकर, संजय वाघमारे, माजी ग्रामपंचायत सदस्य जगदीश मेदनकर, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भुजबळ, अर्जुन मेदनकर, समन्वयक कैलास आव्हाडे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गारगोटे, तंत्रस्नेही शिक्षक तुकाराम कुटे, ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वृंद, नागरिक, शालेय मुले उपस्थित होते. सरपंच अमोल साळवे म्हणाले, प्रशालेस अधिकाधिक गुणवत्ता प्राप्त व्हावी यासाठी सर्वतोपरी मदत आणि सहकार्य केले जाईल. शालेय मुलांच्या सहली तीर्थक्षेत्रातही जाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करीत ते म्हणाले, देहू आळंदीसह राज्यातील स्थान महात्म्य हे देखील मुलांना माहिती होणे आवश्यक आहे. यासाठी आवर्जून मुलांचे ज्ञानात भर पडावी यासाठी सहली निघाव्यात असे सांगत संवाद साधला.
यावेळी सरपंच साळवे यांनी या उपक्रमाचे स्वागत आणि कौतुक केले. शालेय जीवनात शैक्षणिक उपक्रमांसमवेत संस्कारक्षम उपक्रम राबविणे जाणे हे महत्त्वाचे असून ओळख श्री ज्ञानेश्वरी या उपक्रमातून हे कार्य होत असल्याने ते स्तुत्य असल्याचे सरपंच अमोल साळवे यांनी सांगितले. ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे यांनी जीवनात ज्ञानेश्वरी हरिपाठ वाचन केल्यामुळे बालमनावर कशा प्रकारे धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक मूल्य संस्कार होतात याबद्दल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना आपल्या कुटुंबासह आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ठिकाणांना एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन त्यांनी केले. या उपक्रमासाठी आवश्यक व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. उपस्थितांसह शालेय मुलांसमवेत संवाद साधत मार्गदर्शन केले. ज्ञानेश्वरी जीवनग्रंथ असल्याचे सांगत संत साहित्यासह हरिपाठातून मोठी ऊर्जा, प्रेरणा मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक व आभार तंत्रस्नेही शिक्षक तुकाराम कुटे यांनी केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.